नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज आपण एका अशा वारकरी कुटुंबाशी भेटणार आहोत ज्या कुटुंबाची पिढ्यानपिढ्या वारी करण्याची परंपरा आहे. असे संपूर्ण हरिहर कुटुंब त्यांचा राजुरी कुरवली पाटी, तालुका फलटण येथे फॅब्रिकेशनचा व्यवसाय असून या कुटुंबाविषयी बोलताना खरंच अभिमानास्पद वाटतं, कारण आपले पोट भरताना समाजासाठी आपण काहीतरी करावं या निस्वार्थ हेतूने त्यांनी तब्बल 104 वर्षाच्या आजीबाई कमलबापू घुले, राहणार गुणवरे, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांना वयोमानानुसार चालता येत नसल्यामुळे त्यांना पंढरीची वारा करता येत नव्हती. त्या मायमाऊलीची वारी करण्याची फार इच्छा होती, म्हणून या हरिहर कुटुंबाने श्रीमती कमल घुले या वयोवृद्ध वारकऱ्यासाठी वारीला जाण्यासाठी छानसा असा एक रथ बनवून दिला आणि त्या रथामध्ये बसून आलेल्या वारकरी माऊलीचं व त्या रथाचे सारथ्य करणाऱ्या त्यांच्या मुलाचं आणि सुनेचं साडीचोळी व टॉवेल टोपी देऊन यथोचित सन्मान केला. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेशातील व आपल्या भागातील नवनवीन बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दादाराजे भोसले, माणदेश न्यूज, राजुरी.